हाय.
नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे संडे, तर आम्ही सगळे ऑफिसचे गँग आम्ही चाललो माझ्या गावाला भोरला. तर आणि तिथं मध्ये येणारे देवस्थान हे देखील आम्ही करणार आहे. आणि बरेच लोक आहेत, ते तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे माझ्याबरोबर. म्हणजे आतमध्ये गेल्यावर ओळख करून देतो. मग पहिला सीन बघा, शिव्या खायचे, आता शिव्या खायच्यात आपल्याला. हे बघा, चला पा ते पाठी ठेवतो का?
हे याच्यात बर बर्फ घ्यायला लागेल हा.
बर्फ नाही घेतले अजून.
अरे कुठं मार्केट सकाळी कुठं
पाटील
हे पुढे घेऊया.
हा हे जे खाणारी वस्तू ते पुढे घ्या. ओळख करून देतो मी सगळ्यांची नंतर.
अगोदर माझे अगोदर हा वर बॅग बसले आणि हे ठेवायचे तर इथे ठेवा.
सं आतमध्ये. हा हा चलो, ही पूजा करून घेऊया. चारीच्या चारी ठेव. हे सगळे बाहेर या रे, फोटो काढायचंय.
बॉक्स बसतंय का इथे? नाही तर मग मागे हे करूया का, मागे घेऊया का?
काय
बसते बसते
बसतोय.
ते बोला, चप्पल काढा.
चला, जय महेश मध्ये.
नको नको, काहीतरी चांगलं नाव घ्या आता.
हे चांगलं बोला, गणपती बाप्पा वगैरे बोला.
गणपती बाप्पा.
इकडे एक टाका, एक तिकडे टाका, तिकडे टाका नाही, आणि एक तिथेच टाका बाजूला.
इकडे एक टाका, तिकडे टाका, बस.
हात धुवा, हात घ्या धुवायला. आणि घाई करू नका. इकडे बघा जावा. हाय बी करा.
हे चला लवकर, हे राशन राशन. चला अगोदर चला चला, गाडी चालू झाली.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट,
आता नाही
गोष्ट इथं ती कळाली स्पष्ट.
आमच्याकडे आता डायरेक्ट घेऊया ना आपण स्पीकरच.
कोणत्या कोणत्या
आले मी आज घेते मला लाज, आज घातला या साज, अप्सरा विकास नखरेवाली कुठे निघाली, घालत साडी लाल गुलाबी, करते तुझी मोरणी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, लाल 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 दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
बस बस बस.
बस.
चोली के नीचे क्या है, चुनरी के नीचे, चोली में दिल है मेरा,
भाई मजा आया. एक्सप्रेस हायवेला आम्ही पोचलेलो आहे, पुणे एक्सप्रेस हायवे. आणि जरा आता भूक लागले, नाश्ता करतोय. मिसळपाव आणलाय सरांनी. आता सगळ्यांची मी ओळख करून देतो कोण कोण आहे माझ्याबरोबर ते. हा आमचा गोळे, गोळेवाडीचा गोळे, ऋषा, वितेश, संदेश पवार, गोडावले, प्रथम, सागर पाटील, भूष भूषण, विनायक विचारे, कोण आहे मग?
विनायक विचारे, राहुल विचारे,
राहुल विचारे, ऋषभ, नितीन गाडे, कुणाल, धीरज आणि मगर
मी राहिलो.
कुणाल वापस, कुणाल वापस.
आणि शुभम. चला वाटा वाटे चला. आणि हा भूषण.
ये इकडे मला मला
हा, बोला.
पर्सनल पर्सनल
आता हे बघा तेजस पंगम मिसळ पाव, हे बघा मिसळ पाव काय चाललं आमचं.
यंदा वर्षी नवीन
ए, इथे दाखव, इथे
कसं आहे तुझं बॅक कॅमेरा?
असं असं फिरवायचं फक्त.
ओ भैया कैसा दिया?
हे बघा
मैं मैं मिसल कैसा
ओ भाई
ओ भैया जी, हे क्या तुम्हाला
दिया?
हम लोग को
पार्ट टाइम आहे का जी?
फरसान कुठे आहे?
वाटी बर्तन आहे ना. पाव पाव कुठे?
हे बघा, हे लिंबू वगैरे घेऊन उभे आहेत.
अरे
ते द्यायला
हे बघा, हे सगळं लाडकी बहीण योजना.
अबा ह्याच्यात दे ना, ह्याच्यात काढा.
हा
हे बघा, लाडक्या बहिणी सगळ्या.
या ह्याच्यात काढा.
योजनेतर्फे लाडका भाऊ वाडका.
हे बघा लाडक्या बहिणी, हे बघा लाडक्या बहिणी वाट बघता दीड हजारची.
भोर योजनेतर्फे आम्हाला मिसळ पाव दिली जाते इकडे.
योजनेचा लाभ घेत आहे आम्ही अशा प्रकारे.
हा
हा दीड हजार रुपये लाडकी बहीण.
दीड हजार रुपये.
हे बघा एकनाथ शिंदे.
चला हे बघ, हे पण आहे ना,
हा, ये
तुला काय ड्रोन नको
तू किती पाहिजे.
अरे थांब, घेऊ तरी ते.
तू असं नको, असं घे.
ए भाई आम्हाला लोटा.
देतो आपण, थांब घेऊ.
बाजूला, बाकीच्या बाजूला वा.
देणार सगळ्यांना दे.
चला मिसळ पाव पार्टी.
उठा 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 उठा.
बघा त्रिमंदिर. इथे नाही जागा आहे जागा. चला त्रिमूर्ती मंदिर पाशी आम्ही आलेलो आहोत दर्शनाला. सगळे थकलेले आहे वरडून वरडून. कुछ भी कुछ भी.
एंट्री भेटेल ना आपल्याला?
हा काय
नाही नाही असं
यो यो बुश या चल.
चला मस्त पैकी त्रिमंदिर. खूप दिवस झाला हायवे मधून मी हायवेला जाताना रोज जेव्हा जेव्हा मी गावी येतो त्या त्या टायमिंगला, तर आता पोरांमुळे मला योग भेटलाय हा त्रिमंदिर पुणे बघायचा. चला सगळे फोटोशूट वगैरे करतात, आपण जाऊया वरती. मस्त पैकी मंदिरामध्ये काय काय देवदर्शन आहे ते सगळ्या देवांचे दर्शन घेऊया आपण त्याचप्रमाणे, आणि सगळ्यांना दर्शन करूया. चला रे. शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही या ठिकाणी. यायचंय फुल पॅन्टमध्ये या आणि मंदिर मला दाखवतो. हो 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 हे बघा, एक नंबर आहे. ते पब्लिक हरवलेले आहेत कुठं काय माहिती. आम्ही गेलो होतो पॅन्ट चेंज करायला, आम्ही तिघांनी शर्ट घातले होते. आता चला पब्लिकला शोधूया. आणि मंदिर यार काय यार शे. खरंच खूप प्रसन्न वाटतंय. अय कुठे आहेत पब्लिक? हा सॉरी, आवाज जास्त होतोय आपला. चला ए समोरून जाऊ, ए इकडून. मोबाईल आला नाही, पाया पडूया. वाव पाटील कसे हे का गॉगल कुठे माझा? कॅमेऱ्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर कॅमेरा अलाउड नाही आहे या ठिकाणी. हे बघा तुम्ही इथं बघा, सगळ्या देवाचे आपण दर्शन करूया. प्रमाणे भद्रकाली देवी आहे त्रिमूर्ती, तुळजा भवानी, हे चक्रेश्वरी देवी आहे महादेवाचं. वा गणपती बाप्पा मोरया. पैकी दर्शन झालेले त्रिमूर्तीचं. आता आम्ही चाललो आहोत नारायणपूर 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 नारायण
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जाण्यासाठी एक ट्रेडिशनल वेअर केलेला आहे असाच होते. पण आधी आम्ही नारायणपूरला चाललोय. मस्तपैकी दत्तांचा आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहोत नारायणपूरला. बघा आता तिकडे चाललोय, मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस नाही काय नाही. हा
अरे लवड्या चप्पल नाही का
नाही ना, तसं
एक
चालत जाऊ आपण.
चव्हाण झालं का हो?
गोळा करा. जास्त नको करू.
चांगलं नाही दिसत.
हा, आता बरोबर आले, बरोबर.
हे इंतात ते इंतात ते इंतात.
फिट्ट वाटते ना? लूज नाही वाटत आहे?
नाही नाही.
हा, आता कर खाली झाली बरोबर ती.
आमचा बघा जरा.
तुमचं काय बघू आता.
अरे
तसंच जाणार नाही बघ. काय खाली जाते काय? थांब जरा.
फादर गेले का घरी रे? चल.
पागल झालीस का तू?
माझा करणार.
चालू केलायस ना?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
Welcome welcome.
बोले, चालू दे.
झाली का रे?
हा, ते मंदिरात गेलो. हो, एकानेच जाऊ आता. मोबाईल जमा करा रे. एकानेच जाऊ दे.
A few moments later.
हे मस्त पैकी जेवायला बसल्यात. हे पोचलोय आमच्या. कसं जेवण झालं रे पोरांनो? तुमचं तर व्हेजवाल्यांचं. हा?
A few moments later.
आजी सगळ्यांचा मुक्का घेते हा.
ए बाबू, आजीला भेटा.
नाही आहे आहे, असू द्या. हे गोळ्याचे फादर आहेत. गोळ्याच्या घरी आता जस्ट चालू आलोय आम्ही. ए बसा पोरांना. सॉरी, विजयच्या घरी आहे. नाही, तो राहिला होता हो, त्याच्यामुळे त्याला आम्ही म्हणतोय जा आजीला भेट तर. या गोळे त्याच्या घरी मस्तपैकी जेवण बनवलेलं आहे. चिकन सुक, रसा, कोंबडी वडे आणि या अशा प्रकारे आपली सगळी पोरं बसल्यात जेवायला गोळ्याच्या घरी. गोडवले दिसना.
बोल किरण दा, विजय पण एक युट्यूबरच आहे, बोल.
चला जेवा. आम्ही आता उठलोय. हे बघा सगळी पोरं इकडे, मस्त गाव त्यांचं. हे बघा सगळे घरातल्यात. हे मंदिर बघा मस्त पैकी.
गाडी गाडी.
बघ तिथून गोदडी घेतली आपण, ती कोणती होती?
चला, मस्तपैकी रात्री जेवण वगैरे तुम्ही बघितलं असेल. आता आम्ही चाललो आहोत रायरेश्वर किल्ला दाखवायला ह्या मुलांना. चला मग रायरेश्वर किल्ल्यावर निघूया. हा सेकंड ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल रायरेश्वर किल्ला, त्याच्यानंतरने आपलं नेकलेस पॉईंट, धरण, ह्या सगळ्या नेकलेस सेकंड ब्लॉगमध्ये. फर्स्ट ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, गाडी आपली तयार झाली आहे. टाटा.